नमस्कार, मी तुमचा वाचणार म्हणजे भास्कर. आज आपण मराठी या विषयामधील जे की स्पर्धा परीक्षांमध्ये खूपच महत्त्वपूर्ण असा विषय असतो, महाराष्ट्रामध्ये जे पण स्पर्धा परीक्षा असतात त्यामध्ये मराठी विषयामध्ये प्रयोग व त्यांचे प्रकार याच्यावरती हमखास प्रश्न विचारले जातात म्हणजे जातात. आता हे प्रयोग म्हणजे काय? आता इथे तुम्ही स्टार्टिंगला जर बघितलं तर प्रयोग म्हणजे काय, जर गावरान भाषेत जर त्याचं जर आपण शब्द एक अर्थ काढला तर प्रयोग म्हणजे एक्सपेरिमेंट, म्हणजे काहीतरी कुठाने करून बघणे. म्हणजे हे प्रयोग कुठे होणार आहे, तर हे प्रयोग होणार आहे आपले मराठी भाषामधील वाक्यामध्ये. आता वाक्य म्हणजे काय? विविध शब्दसमूहाचा अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य असे म्हणतात. ओके, मग या वाक्यामध्ये आता जर कुठे डेफिनेशन आहे बघा. आता प्रयोगमध्ये काय, वाक्यातील कर्ता, कर्म व क्रियापद यांच्या एकमेकांमधील परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. ओके, तर याला म्हणतात प्रयोग. आता तुम्ही परत दुसरा प्रश्न तुम्हाला येईल की मास्तर हे कर्ता म्हणजे का, कर्म म्हणजे का, मग क्रियापद म्हणजे काय? तर आपण ते डिटेलमध्ये बघूया. कर्ता म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय आणि कर्म म्हणजे काय. जर इथं तुम्ही केअरफुली जर बघितलं तर या सेंटेन्समध्ये कर्ता, कर्म व क्रियापद. आता हे जे सेंटेन्स तुम्ही बघता रे बारकाईने बघा, ह्याच्या सेंटेन्स मध्ये जर तुम्हाला मी सांगितलं की कर्ता कोणता, कर्म कोणता व क्रियापद कोणतं, तर जे पण आपले भाषा असते त्या भाषेचं एक व्याकरण असतं आणि ते भाषेचं व्याकरण म्हणजे विविध वाक्य कसे बनतात, तर विविध वाक्य बनण्यासाठी भाषेला काय काय गरजेचं असतं, तर मराठी भाषेमध्ये कर्ता, कर्म व क्रियापद या तिघांचं मिळून एक अर्थपूर्ण वाक्य तयार होतं. आता क्रियापद म्हणजे काय? आपण क्रियापद म्हणजे असं समजूया की मराठी भाषेमधील ती शब्दाची जात आहे आणि त्याच्यामध्ये क्रियापद म्हणजे असे शब्द जे की वाक्यामध्ये क्रियावाचक म्हणजे क्रिया झालेल्या दाखवतात, त्यालाच काय म्हणतात क्रियापद असे म्हणतात. आता या ठिकाणी बघा, अनिल पुस्तक वाचतो, अनिल काय करतो, अनिल पुस्तक वाचतो म्हणजे इथं वाचण्याची क्रिया झाली. इथं बघा संगीता पुस्तक वाचते, संगीता काय करते, संगीता बी वाचते, म्हणजे क्रिया काय झाली, वाचणे, वाचणे म्हणजे काय झालं क्रियापद. आ आता कसं की क्रियावाचक शब्द दर्शवणाऱ्या वाक्यातील शब्दाला क्रियापद असे म्हणतात. हे बाबा आता इकडे बघा, राणी हसते, राणी काय करते, राणी ची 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 हसते, म्हणजे इथं कशाची क्रिया होते, हसण्याची, म्हणजे क्रियापद झालं. आता पार्वती झोपते, पार्वती झोपली, ओके, म्हणजे इथं कशाची क्रिया होत आहे, झोपण्याची क्रिया होत आहे, म्हणून याला इथं काय आहे की आपण ह्याला क्लिअर क्लिअर म्हणू शकतो, हे क्रियापद. ओके, क्रियापद म्हणजे क्लिअर झाले. आता मग कर्ता, कर्म हे म्हणजे काय? आता कर्ता म्हणजे काय? गावल्या भाषेत बरेच वेळा तुम्हाला म्हणतात कर्ता म्हणजे करणारा, करणारा, करणारा. अबे काय करणार ना वाक्यामध्ये? तर आपण आता गावरान भाषेत न बघता डिटेलमध्ये एक्झॅक्टली कर्ता म्हणजे काय ते बघूया. आता एकदा कर्ता म्हणजे काय की कर्ता म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही केअरफुली जर बघितलं तर वाक्याला कोण या नावाने प्रश्न विचारायचा. जनरली कर्ता कोण असतो? नामच असतो. नाम म्हणजे एखादा व्यक्ती किंवा प्राणी हा कर्ता असतो, परंतु शंभर टक्के तसं नाही कन्सिडर करायचं. तर आपल्या भाषेत जर बघितलं तर वाक्याला कोण हा प्रश्न विचारायचा. बघा आता इथं मी काय म्हणतो, कोण पुस्तक वाचतो? मग कोणचं उत्तर काय आलं? कोणचं उत्तर जे येईल ते तुमचं काय असतं? कर्ता. ओके, आता बघा इथं मी प्रश्न विचारतो, कोण पुस्तक वाचते? कोण कोण कोणचं उत्तर काय आलं? कर्ता. इथं बघा संगीता, संगीता काय झाली? कर्ता. आता इकडे बघा, कोण हसते? कोण हसते? कोण हसते? तर राणी हसते. कोणचं उत्तर काय आलं? कर्ता. ओके, आता इकडे बघा, कोण झोपते? मग कोण झोपते? कोणचं उत्तर काय आलं? कर्ता. हा, आता आपल्याला मिळालं की कोणत्याही वाक्यामध्ये कोण या शब्दाने प्रश्न विचारायचा त्या वाक्याला आणि ज्याचं जे उत्तर येईल ते तुमचं काय असतं? ते तुमचं कर्ता असतं. ओके, आता हे झालं कर्ता. आता कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे काम आहेत का? तुमचे पाप आहेत का? पुण्य आहेत का? तसं काय नाहीये. कर्म म्हणजे काय की कृष्णा, आता थोड्या वेळापूर्वी आपण वाक्याला प्रश्न काय विचारला? कोण म्हणून विचारला. आता विचारायचं काय म्हणून विचारायचं? आधी मराठी भाषेमध्ये असं काही कंपल्शन नाहीये की कर्ता कर्म क्रियापद वाक्यामध्ये असलंच पाहिजे. कधी कधी कर्म मिसिंग असतो. त्या अगोदर आपण कर्म म्हणजे काय ते बघूया. आता हे जर वाक्य तुम्ही केअरफुली बघितलं, त्या वाक्याला जर काय प्रश्न विचारायचा, काय या नावाने प्रश्न विचारायचा? बघा, अनिल काय वाचतो? अनिल कार वाचतो. इकडे जर केअरफुली तुम्ही बघितलं, अनिल काय वाचतो? कायचं उत्तर काय? पुस्तक. आ म्हणजे काय, कशावर कर्म व्हायलाय? पुस्तकावर कर्म व्हायलाय. मग हे काय झालं तुमचं कर्म. आता इथं बघा, संगीता काय वाचते, काय नावाने प्रश्न विचारला, काय ते उत्तर येते तुमचं काय असतं? कर्म. ओके, आता इकडे बघा, इथं जर तुम्ही केअरफुली बघितलं, काय असते? कायचं कारण उत्तरच येत नाहीये, म्हणजे इथं कर्म नाहीये, नो कर्म. असं काही कंपल्शन नाही की कर्म बी लागतंय. एखाद्या वेळेस कर्म बी असू शकते. जसं की ह्या सेंटेन्स मध्ये इकडे बघा, काय झोपते, काय तू उत्तरच आहे ना. मग कायच उत्तर नाही आले की इथं काय कर्म नाही. ओके, आता कर्ता कर्म क्रियापद या जर गोष्टी तुम्हाला केअरफुली कळाल्या तरच तुम्हाला प्रयोग मराठी भाषेतील कसे असतात, काय असतात ते कळालं आहेत. ओके, आता किती प्रकारचे प्रयोग आहेत मराठी भाषेमध्ये? तीन प्रकारचे प्रयोग आहे. पहिला प्रयोग आहे कर्तरी प्रयोग, दुसरा प्रयोग आहे जर तुम्ही केअरफुली जर बघितलं कर्मणी प्रयोग, तिसरा प्रयोग आहे भामी प्रयोग. ओके, तर या ठिकाणी आपण जे प्रयोग बघणार आहे त्याचे तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे कर्तरी प्रयोग. नावातच काय, कर्तरी. आता असं वाक्य ज्यांच्यामध्ये कर्त्याला मागून विभक्ती लागत नाही. विभक्ती म्हणजे काय? आता इकडे लक्षात ठेवा, भक्ती म्हणजे काय? लोक काय करतात की कोणकोणत्या गुरुजींची भक्ती करतात म्हणजे त्यांच्या मागे लागतात, त्यांच्या आचरण प्राप्त करण्यासाठी त्यांच्या मागे लागतात, म्हणजेच काय ती भक्ती करतात. त्याचप्रमाणे विभक्ती म्हणजे हे कोणत्या तरी शब्दाच्या मागे चिटकतो चिटकतो त्यालाच विभक्ती म्हणतात. तर कर्तरी प्रयोगामध्ये काय असतं की वाक्यातील कर्त्याला कोणतीही विभक्ती नसते, म्हणजे प्रथमामध्ये असतो. इकडे बघा, आता हे वाक्यामध्ये इथं तर आपल्याला कळलं हे वाक्य कशाचं आहे. इकडे जर केअरफुली तुम्ही बघितलं, अनिल पुस्तक वाचतो, याच्यामधला कर्ता कोण आहे? अनिल आहे. अनिलचं मूळ रूप काय? अनिलच आहे. मी असं काय म्हणलो का? अनिलने, फक्त अनिल म्हणलं. अनिल लाव, एक्स्ट्रा नाही लावायचे, जे मूळ रूप आहे तेच. आता इथं जर मी ने लावला तर ने प्रत्यय लागला असतं, पण इथं सेपरेट आहे. म्हणजे कर्तरी प्रयोगामध्ये कर्माला सॉरी कर्त्याला काहीही विभक्ती लागत नाही. ओके, किंवा प्रत्यय मागून लागत नाही. आता इकडे बघा, ओरिजिनल रूप काय? संगीता. असं मी म्हटलं का संगीताने, संगीताला, संगीतास, असं काहीच नाही म्हणलं. ओके, म्हणजे हे मूळ रूप आहे, म्हणून हे काय झालं आपलं? हे झालं कर्ता, ह्याला काहीही विभक्ती लागलेली नाहीये, म्हणून हा कोणता प्रयोग झाला? कर्तरी प्रयोग. इकडे बघा, राणी, राणी हे मूळ रूप आहे. राणीने, राणीला, राणीस, असं काय बोललो का मी? नाही. मग इथं काय राणी हसते म्हणजे विभक्ती शोधायची कशाची? कर्त्याची. कर्त्याला विभक्ती नसली तो कोणता प्रयोग झाला? कर्तरी प्रयोग. तिकडे बघा, पार्वती, पार्वती सोबत पार्वतीचे, असं काय विभक्ती लागलं का त्यांना? पार्वतीला, पार्वतीने, पार्वतीस, असं काय लागलं का नाही? म्हणजे ज्याला विभक्ती लागत नाही, रूप जसा तसा असतो, त्याला काय म्हणायचं? कर्तरी प्रयोग. ओके, आता दुसरा प्रकार कोणता आहे? कर्मणी. नावातच काय, कर्तरीमध्ये कर्त्याला विभक्ती लागत नाही, कर्मणीमध्ये कर्माला विभक्ती लागत नाही. मग आपल्याला धुंडायचा आहे काय? कर्म. आणि कर्म कसा धुंडायचा? तर वाक्यातला काय या शब्दाने प्रश्न विचारायचा. काय या शब्दाने जर प्रश्न विचारला आणि त्याला जर विभक्ती नसेल, मागून काही नसेल, ज्या बँडेज नसेल, बँडेज, मग ते काय असतं तुमचं? कर्मणी प्रयोग. कर्माला बँडेज नाही पाहिजे. इथं बघा, कर्मणी प्रयोग, कर्माचे विभक्ती प्रथमा असते. प्रथमा असते म्हणजे मागून काहीच नसतं, मूळ असते, बँडेज नसतो, त्यालाच काय म्हणायचं व की कर्मणी प्रयोग. बघा, या वाक्यामध्ये सतीशने पेरू खाल्ला. आता जर इथं विचारला, या वाक्यामध्ये मी कोणने प्रश्न विचारला, कोणी पेरू खाल्ला, उत्तर काय तर सतीश. म्हणजे सतीश माझा काय झाला? कर्ता. हा झाला कर्ता. काय खाल्ला सतीशने? सतीशने खाल्ला पेरू, हे झालं माझं कर्म. म्हणजे कायचं उत्तर काय आलं? हे कायचं उत्तर आहे, तेच काय असतं तुमचं कर्म. आणि हे कशाची क्रिया व्हायली? खाणाऱ्याची क्रिया व्हायली. म्हणजे इथं काय आहे आपलं?
क्रियापद. बघा, कर्माला काही लागले का प्रत्यय? नाही. कर्त्याशी घेणं घेणं नाही, कर्त्याला ऑलरेडी लागलेले प्रत्यय. सतीश हे त्याचं मूळ रूप आहे, सतीश ने झाले. ओके, मग या ठिकाणी पेरू, पेरू ओरिजिनल रूप आहे, म्हणजे कर्माला काही लागलं नाही. इकडे बघा, संगीताने सफरचंद खाल्ले. आता इथं काय, संगीता ही काय आहे? कर्ता आहे. आणि हे काय आहे आपलं? कर्म आहे. आणि कर्माला काय लागले का प्रत्यय? नाही. सफरचंद हे ओरिजिनल रूप आहे. त्याच पद्धतीने आजही काकडी खाल्ली. काय काय खायला तिथं खायचंच कार्यक्रम दिसायला. सतीश खायला, संगीता खायची, आजही खाल्ले, खाऊ द्या. काकडी काय ओरिजिनल रूप आहे, नाही तर तुम्ही म्हणता काकडी काकड्याला, असं काय नाहीये. हे ओरिजिनल रूप आहे, म्हणजे कर्माला काही प्रत्यय लागला नाही. मग ते कोणता प्रयोग झाला? कर्मणी प्रयोग झाला. ओके, तर आता अंतिम आणि शेवटचा प्रयोग बघूया. अंतिम आणि शेवटचा प्रयोग कोणता आहे? तर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, अंतिम आणि शेवटचा प्रयोग आहे तो म्हणजे भावे प्रयोग. नावातच काय भावे. आता इथं काय की त्याला दोघांचा बी भाव कळतो, त्याला लई डिमांड आले. म्हणजे या प्रयोगामध्ये कर्त्याला बी प्रत्यय लागतो आणि कर्माला सुद्धा प्रत्यय लागतो, म्हणून त्याला काय म्हणायचं? भावे प्रयोग. आता सेंटेन्स वरून बघूया. ही कागदपत्री डेफिनेशन लक्षात ठेवायची नाही, मी जे सांगतो ते लक्षात ठेवा. कर्त्याला बी विभक्ती लागते आणि कर्माला बी विभक्ती लागते. बरेच जण म्हणतील, मा सुद्धा तुम्ही मधात मधात प्रत्यय आणि विभक्ती म्हणाले, प्रत्यय आणि विभक्ती म्हणजे जवळपास सारखंच, लोक ते म्हणजे मागून चिटकते आणि प्रत्यय म्हणजे मागून लागते, एकूण एकच झालं. ओके, आता इकडं बघा, रामाने बैलाला पकडले. या ठिकाणी कर्ता काय झाला? कोणी बैलाला पकडले? तर रामाने. मग इथं काय लागले आपल्या या ठिकाणी? इथं आपलं लागलेले ने, हे प्रत्यय ने लागले. ओके, आणि बैलाला, आता हे काय झालं आपलं कर्म. इथे बी बैल हे ओरिजिनल रूप आहे, मूळ रूप आहे. राम हे ओरिजिनल मूळ रूप आहे, पण या दोघांना पण काय लागले? विभक्ती म्हणजेच प्रत्यय लागलेला आहे. ओके, तर हे काय झालं? जिथे दोघांना विभक्ती लागते त्याला काय म्हणायचं? भावे प्रयोग. ओके, त्याच्यानंतर सीताने मुलांना मारले. सीता काय झाली? कर्ता झाली. कोणाला मारले? तर मुलांना मारले. सॉरी, ओके, सीताने कोणाला मारले? मुलांना मारले. सीताने काय मारले? तर ह्या दोघांना पण काय, दोघं पण इथे कर्म कर्ताचंच काम करत आहे. तर सीताने पण मारले मुलांना, अं, मुलांना कोणी मारले? तर ह्या दोघांचे उत्तर कर्ताच येते, इथे कर्ताच आहे. म्हणजे इथे दोघांना पण विभक्ती आहे, म्हणून हे काय झालं? भावे प्रयोग. तर अशा प्रकारे मराठी व्याकरणामध्ये तीन प्रकारचे प्रयोग आहे. पहिला आहे कर्तरी प्रयोग, ज्याच्यामध्ये कर्त्याला विभक्ती लागते. दुसरा आहे कर्मणी प्रयोग, ज्याच्यामध्ये कर्माला विभक्ती लागते. आणि तिसरा आहे भावे प्रयोग, जिथे दोघांना बी बँडेज लागतो, कर्ता आणि कर्म या दोघांना मी बँडेज लागतो, म्हणजे क- विभक्ती लागते, त्यालाच काय म्हणायचं? भावी प्रयोग. ओके, तर कर्ता म्हणजे काय की वाक्याला प्रश्न विचारायचा कोण या नावाने, जसं की अं, आंबा कोणी खाल्ला? तर आंबा महेशने खाल्ला.
कोणीच उत्तर जे येईल ते तुमचं काय असतं? कर्ता असतो. आणि वाक्याला काय नाही विचारायचं की महेशने काय खाल्ले, तर महेशने आंबा खाल्ला, याचं उत्तर आंबा आलं तर ते तुमचं काय कर्म आहे. आणि क्रियापद म्हणजे का की वाक्यामध्ये जी क्रिया होत आहे ती क्रियावाचक दर्शवणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. ओके, तर या ठिकाणी आज आपण इथंच थांबूया. तर इतके प्रकारचे प्रयोग आहे मराठी व्याकरणामध्ये, जे खूप महत्वपूर्ण आहे. अशा प्रकारे हे क्लिअर तुम्हाला समजेल या भाषेत सांगितलेलं आहे. तोपर्यंत इथंच थांबूया. जय हिंद, जय भारत.